सायंकाळी 5 वाजता उजनी धरणामधून सोडला जाणारा विसर्ग वाढवण्यात आला आहे. यामुळे पंढरपूरला पुराचा वेढा पडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आपत्ती व्यवस्थापनाने पंढरपुरातील 200हून अधिक कुटुंबियांना सुरक्षित स्थळी हलवलं आहे. दुपारपर्यंत उजनी धरणातून 90,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात येत होता, पण आता उजनीत आवक वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे उजनीमधून सोडला जाणारा विसर्ग 1,10,000 क्युसेक इतका करण्यात आलाय. सायंकाळी 5:30 वाजल्यापासून 1,10,000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. तर दुसरीकडे वीर धरणामधून 54,468 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीपात्रात सुरू आहे. दोन्ही मिळून तब्बल 1,65,000हून अधिक क्युसेकने पाणी भीमा नदीतून वाहत आहे. यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पंढरपूरला पूर येण्याची शक्यता असल्याने आपत्ती व्यवस्थापन सज्ज झालं आहे. लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे.